मनपा तेलगू शाळा क्रमांक 4 शाळेतील प्रवेशोत्सव साजरा. मनपा तेलगू शाळा क्रमांक 4 सोलापूर शाळेत दिनांक 16/6/2025 रोजी शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून श्री श्रीनिवास रिकमल्ले व कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी कॅम्पसचे केंद्र मुख्याध्यापिका सौ सविता जाधव मॅडम व शाळेचे मुख्याध्यापक श्री नागऋषी परिमेल्ला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून विद्यार्थ्यांना श्री श्रीनिवास रिकमल्ले यांच्या हस्ते मोफत पाठ्यपुस्तक, गणवेश व बूट वाटप करण्यात आले. तसेच इयत्ता पहिलीत प्रवेश घेणाऱ्यांच्या हस्ते हवेत फुगे सोडण्यात आले. त्याचप्रमाणे शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना घरापासून शाळेपर्यंत कारमध्ये आणण्यात आले. नवीन प्रवेश घेणाऱ्या नवगतांचे स्वागत पायाचे ठसे घेऊन औक्षण करून गुलाबफुलांची वर्षाव करत वर्गात प्रवेश करण्यात आला. त्याचप्रमाणे नवीन शैक्षणिक वर्षाच्या निमित्ताने इको नॅशनल क्लबतर्फे वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपणासाठी समाजसेवक श्री धडे साहेबांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी शाळेतील पदवीधर शिक्षक श्री गणेश उपळम, सहशिक्षिका सौ पल्लवी कैरम कौंडा, बालवाडी सेविका सौ अंबिका जडल यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्री सोमनाथ सोनलकर सर यांनी मानले.